नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शुक्रवार दिनांक 13 जून 2025 साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हाला दोन गोष्टींची आठवण करून द्यायची आहे आणि त्यापैकी पहिली म्हणजे शेअर मार्केट मराठीच्या ॲपबाबत. आपल्या सर्वांना माहितीच आहे की शेअर मार्केट मराठीचं अँड्रॉइड आणि iOS अशा दोन्ही प्लॅटफॉर्मवरचं मोबाईल ॲप आता उपलब्ध झालेलं आहे. तुम्ही इथे तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल केलंय का? जर केलं नसेल तर आजच करा, कारण इथून पुढे शेअर मार्केट मराठीच्या सर्व सर्व्हिसेस या ॲपच्या माध्यमातून तुम्हाला उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. तुम्हाला ते जर ॲप डाउनलोड करायचं असेल तर दोन्ही ॲपच्या लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आणि या व्हिडिओच्या पिन कमेंटमध्ये दिलेले आहेत. कमेंटमध्ये सगळ्यात पहिली जी कमेंट असणार आहे त्या कमेंटमध्ये तुम्हाला ह्या दोन्हीही ॲपची डाउनलोड करण्यासाठीच्या लिंक दिलेल्या आहेत. आणि तुम्ही जर हे ॲप आता इन्स्टॉल केलं तर सध्या हे नवीनच लॉन्च झालेलं असल्यामुळे आपण 15 जून 2025 पर्यंत ॲप लॉन्च ऑफर वाढवलेली आहे. 10 जून पर्यंत ती ऑफर होती, मात्र मधल्या काळात मी प्रवासात होतो तर त्यामुळे काही जणांना मी रिक्वेस्ट केली की सर ॲप लॉन्च ऑफर जी आहे ते आणखीन थोडे दिवस वाढवा, त्यामुळे ही शेवटची मुदतवाढ आपण केलेली आहे. बरोबर, पहिली आणि शेवटची मुदतवाढ आपण ही करतोय आणि 15 जून 2025 पर्यंत ही मुदत आपल्याला ॲप लॉन्च ऑफरसाठी असणार आहे. त्याचा फायदा अवश्य घ्या, कारण ह्या ऑफरमध्ये तुम्हाला ज्या काही गोष्टी मिळणार आहेत त्या इथून पुढे परत मिळण्याची शक्यता जवळजवळ नाहीये. काय काय आहे ते ऑफर? तर सगळ्यात महत्त्वाची ऑफर म्हणजे सर्व आपले जे तिन्ही कोर्सेस आहेत, बरोबर, कॉम्बो कोर्स आहे, मनी मशीन कोर्स आहे आणि आपल्याला ऑप्शन Trading कोर्स आहे. या तिन्ही कोर्सवर भरघोस सवलत दिलेली आहे. आपला जो कॉम्बो कोर्स आहे ज्याच्यामध्ये मनी मशीन कोर्स पण येतो आणि ऑप्शन Trading कोर्स पण येतो, त्याच्यावर 3000 रुपयाची सध्या या ऑफरमध्ये सवलत मिळणार आहे. त्यानंतर हे जे तिन्ही कोर्सेस आहेत याच्यासाठी लाईफ टाईम ॲक्सेस असणार आहे. ॲप चालू झाल्यानंतर आपण आता लाईफ टाईम ॲक्सेस ही सर्व्हिस बंद करणार आहोत. इथून पुढे आपल्याला कोर्सेससाठी ॲक्सेस मर्यादित असणार आहे. पूर्वीच्या सदस्यांना आणि ह्या ऑफरमध्ये जे कोर्सेसमध्ये ॲडमिशन घेतील त्या सर्वांना लाईफ टाईम ॲक्सेस असेल. प्रीमियम ग्रुपसाठी 1 वर्षाचा ॲक्सेस असेल आणि कोर्सेससाठी लाईफ टाईम ॲक्सेस असेल. पण ही सर्व्हिस ह्या ऑफर पुरतीच मर्यादित असणार आहे. 15 जून नंतर लाईफ टाईम ॲक्सेस पाहिजे असेल तर त्याच्यासाठी एक्स्ट्रा फी आपल्याला द्यावी लागणार आहे.
तर ही झाली दुसरी ऑफर. तिसरी ऑफर आहे प्रवेश घेणाऱ्या सर्वांना एक महिन्यासाठी इंडेक्समधील रिव्हर्सल झोन आणि टार्गेट झोन ही जी सर्व्हिस आहे, ज्याच्यामध्ये आपण इंडेक्समध्ये कुठे रिव्हर्सल येऊ शकतं आणि रिव्हर्सल आल्यानंतर काय टार्गेट येऊ शकतात, तर ते झोन आपण काढून देतो. तर ती सर्व्हिस ज्याची फी आहे 1500 रुपये, 1499, ती सर्व्हिस सर्वांसाठी मोफत असणार आहे. तर ह्या तिन्ही आपल्याला ऑफर ज्या आहेत या 15 जूनपर्यंत जे जे प्रवेश घेतील त्या सर्वांना लागू असणार आहेत. त्यानंतर आपल्याला ह्या ऑफरचा लाभ घेता येणार नाही. त्यामुळे ज्यांनी अजूनही लाभ घेतला नसेल त्यांनी अवश्य लाभ घ्यावा. तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर पेड कोर्स असे दोनच शब्द टाईप करा आणि हा व्हॉट्सअप मेसेज इथे दिलेल्या नंबरवर पाठवा. तुम्हाला जर समजा तो नंबर लिहून घ्यायचा असेल तर व्हिडिओ पॉज करून तुम्ही तो नंबर लिहून घेऊ शकता. तर हे झालं ॲप विषयी. आता आपण पुढे जाऊया. आत्ता मी बाहेरगावी गेलेलो असल्यामुळे लाईव्ह मार्केट सेशन्स एक आठवड्यासाठी बंद होती. आता पुढच्या आठवड्यापासून म्हणजेच सोमवार दिनांक 16 जून 2025 पासून आपण लाईव्ह मार्केट सेशन पुन्हा एकदा सुरू करणार आहोत. आणि आपल्या सर्वांनाच माहिती आहे की सोमवारचं लाईव्ह सेशन असतं हे सर्वांसाठी उपलब्ध असतं. त्याच्यामध्ये फ्री कोर्सचे सदस्य, पेड कोर्सचे सदस्य, प्रीमियम ग्रुपचे सदस्य, ज्यांनी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलाय ते, ज्यांनी केलेलं नसेल ते, सर्वांसाठी हे आपल्याला सेशन्स उपलब्ध आहेत. याची वेळ जी असणार आहे सोमवारी सकाळी 9 वाजता हे सेशन चालू होईल आणि आदल्या दिवशी म्हणजे रविवारी तुम्हाला संध्याकाळी ह्या सेशनची लिंक आपले जे व्हॉट्सअप आणि टेलिग्राम ग्रुप आहेत तर त्याच्यावर पाठवली जाईल. तर त्यामुळे लाईव्ह मार्केट सेशन आता सोमवारपासून पुन्हा एकदा सुरू होणार आहेत. तर हे झालं ज्या दोन गोष्टींची मला आठवण करून द्यायची होती. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज गुरुवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली आणि उद्या शुक्रवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण इथे बघू शकतो की आजचं जे आपल्याला ओपनिंग बघायला मिळालं हे ओपनिंग आपल्याला थोडंसं गॅप अप ओपनिंग बघायला मिळालं. गॅप अप ओपनिंग नंतर पहिल्यांदा थोडंसं सेलिंग आलं होतं, पण आदल्या दिवशीचा जो क्लोजिंगचा एरिया असतो त्या एरियामध्ये सपोर्ट घेतला जातो. पहिल्या 15 मिनिटामध्ये सपोर्ट घेतला, किंमत वर आली. त्यानंतर पुढच्या 15 मिनिटामध्ये सुद्धा ओपनिंग आपल्याला इथे झाल्यानंतर किंमत आणखीन वर जात होती. 25,200च्या आसपास मी ऑलरेडी सांगितलं होतं की ही जी लेवल आहे ही आपल्याला थोडीशी रिस्की लेवल आहे, इथे रेझिस्टन्स आहे. आणि तुम्ही बघू शकता की त्यानंतर जे सेलिंग स्टार्ट झालं ते आपल्याला खूप मोठं सेलिंग निफ्टीमध्ये बघायला मिळालं. आज निफ्टीमध्ये वीकली ऑप्शन एक्सपायरी देखील होती आणि त्यानिमित्तानं हे वन वे मुवमेंट आपल्याला बघायला मिळाली. हे झालं आपल्याला आज कशा प्रकारे मुवमेंट झाली. आता मागच्या काही दिवसांमध्ये आपले व्हिडिओ उपलब्ध नव्हते, त्यामुळे तुम्हाला आठवत असेल की ह्या लेवल्स ॲस्ट्रो नुसार काढलेल्या रेझिस्टन्स लेवल, किंवा ॲस्ट्रोनुसार काढलेल्या सपोर्ट लेवल मी दिलेल्या होत्या. मागच्या आठवड्यात, त्याच्या मागच्या आठवड्यात तुम्ही बघितलं असेल की कशा पद्धतीनं आपल्याला इथे 24,677ला, त्याच्या खाली गेल्यानंतर 24,535ला आपल्याला इथे सपोर्ट घेतला गेला होता, बरोबर. तसंच वर जात असताना तुम्ही बघू शकता की एकदा 25,083 ही लेवल ब्रेक केली 9 तारखेला, त्यानंतर 9 तारखेला तर पूर्ण दिवस सपोर्ट घेतला, 10 तारखेला पूर्ण दिवस सपोर्ट घेतला, 11 तारखेला पूर्ण दिवस सपोर्ट घेतला, म्हणजे 3 दिवस ह्या लेवलनं आपल्याला सपोर्ट दिला आणि त्यानंतर आज अखेर ती लेवल ब्रेक झाली. परत तुम्ही बघू शकता 24,856च्या आसपासच येऊन आपल्याला क्लोजिंग झालेलं बघायला मिळतंय. म्हणजे ह्या लेवल ज्या आपण दिलेल्या होत्या त्या सुद्धा अतिशय उत्तम पद्धतीनं काम करताना आपल्याला दिसतायत. आता आपण हे झालं आज कशा प्रकारे मुवमेंट झाली, आता उद्या कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते, तर त्याच्यासाठी मी तुम्हाला इथे ब्लॅक कलरमध्ये दोन लेवल दिल्या आहेत. पहिली लेवल जी आहे ही आपण हा जो वरचा स्विंग आहे त्याची आहे, बरोबर, 24,920 ची आहे. खालची जी लेवल आहे हा खालचा जो स्विंग लो आहे जिथनं रिव्हर्सल झालंय त्याची आहे. आता ह्याच्यामध्ये लक्षात काय ठेवायचं आहे की ह्या दोन लेवल जे आहेत म्हणजे 24,920 वरच्या बाजूला किंवा खालच्या बाजूला 24,825 826च्या आसपास असणारी ही लेवल ज्या दिशेनं ब्रेकआउट होईल, उद्या समजा फ्लॅट ओपन झालं, याच्यामध्ये ओपन झालं आणि समजा इथे ओपन झालं आणि वर जायला लागलं आणि 24,920च्या वर टिकायला लागलं तर काय होऊ शकतं, मग आपल्याला डब्ल्यू पॅटर्न बनू शकतो आणि इथे डब्ल्यू पॅटर्न बनवून आपल्याला ब्रेकआउट मिळू शकतं. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की 24,920 पासून 24,945 पर्यंत एक आपल्याला रेझिस्टन्स झोन आहे. ओके, तर त्यामुळे ह्या एरियामध्ये थोडंसं आपल्याला सावध राहायला लागणार आहे. जर 24,945च्या वर टिकायला लागलं तर मग 24,978, 25,000 ह्या दिशेनं आपल्याला किंमत वर जाताना बघायला मिळेल. तर त्यामुळे वर जात असताना आपल्याला मग ही लेवल 25,000च्या दिशेनं आणि 25,000 ब्रेक झालं तर 25,083 म्हणजे 25,100च्या आसपास पर्यंत आपल्याला तेजी बघायला मिळू शकते. अर्थात ह्याच्यासाठी ही काय तेजी अशी सलग होईल असं नाही. आपल्याला एक गोष्ट आता लक्षात आलीच असेल की थोडंसं वर जाईल, परत थोडा रेझिस्टन्स घेईल, परत थोडं वर जाईल, परत थोडा रेझिस्टन्स घेईल, असं करत करत आपल्याला शेवटी वर जाऊ शकतं. हे कधी जर किंमत वर जाणार असेल तर. मात्र जर काही कारणामुळे फ्लॅट ओपन झाली आणि किंमत खाली जायला लागली आणि 24,825 ची लेवल जर समजा आपल्याला खालच्या दिशेनं ब्रेकआउट झाली तर मात्र एक सेलिंग येऊ शकतं. आणि कुठपर्यंत येऊ शकतं तर तुमच्या लक्षात येईल 24,800 25च्या खाली टिकल्यानंतर अगदी 24,677च्या आसपास ही लेवल आहे, इथपर्यंत सुद्धा आपल्याला निफ्टीमध्ये सेलिंग बघायला मिळतं. त्यामुळे उद्या आपल्याला चेक करायचं आहे की ही लेवल ब्रेक होतीये का ही लेवल ब्रेक होतीये. वरच्या बाजूला थोडंसं काय आहे, ह्या एरियामध्ये रेझिस्टन्स आहे. एवढी एक गोष्ट लक्षात ठेवलीत की तुम्हाला पुढचं विश्लेषण करायला सोपं जाऊ शकतं. हे झालं निफ्टीचं विश्लेषण. आता मला काय वाटतंय, मला असं वाटतंय की साधारणपणे 60% शक्यता वरच्या बाजूला जाण्याची आहे. कदाचित थोडंसं फ्लॅट ओपन होईल, गॅप डाऊन ओपन होईल, थोडंसं इथे खाली जाईल, पण ही लेवल कदाचित ब्रेक होणार नाही. 60% शक्यता अशी आहे की ही लेवल ब्रेक न होता वर जाईल आणि वरच्या दिशेनं ब्रेकआउट देईल. 40% शक्यता अशी आहे की कदाचित ही लेवल ब्रेकडाऊन होऊ शकते आणि ती झाली तर इथे आपल्याला एन पॅटर्न तयार होईल, बरोबर. आणि एन पॅटर्न मध्ये 24,677, 675 पर्यंत किंमत खाली येताना बघायला मिळू शकते. तर हे झालं उद्यासाठीचं निफ्टी 50चं विश्लेषण. आता आपण पुढे जाणार आहोत आणि बँक निफ्टीचं विश्लेषण करायला सुरुवात करणार आहे. बँक निफ्टीमध्ये मात्र काय वाटतंय, थोडंसं बँक निफ्टीमध्ये आपल्याला असं वाटतंय की खालच्या बाजूला जाण्याची थोडी शक्यता वाटतेय. कदाचित उद्या काय होईल, ओपनिंगच गॅप डाऊन होईल, बरोबर. मला तर असं वाटतंय की 55,885ची ही जी लेवल आहे ना, ही लेवल एकदा टच होईल असं मला वाटतंय उद्या, बरोबर. त्यामुळे किंमत आणखीन खाली जायला लागली तर ह्या लेवलपर्यंत जाऊ शकते. 55,885च्या खाली टिकली तर मग 55,700 पर्यंत सुद्धा आपल्याला किंमत खाली जाताना बघायला मिळू शकते. तर हे झालं जर खाली जाणार असेल तर. मात्र काही कारणानं फ्लॅट ओपन झालं, गॅप अप ओपन झालं, वर यायला लागलं तर वर जात असताना 56,000च्या आसपासच क्लोजिंग आलं, 56,000च्या वर टिकायला लागलं तर मग 56,100, 56,200 ह्या लेवल्स आपल्याला वरच्या दिशेनं येऊ शकतात. आणि 56,200 वरच्या दिशेनं ब्रेकआउट झाल्यानंतर 56,300, 56,400, 56,500च्या दिशेनं सुद्धा बँक निफ्टी एक शार्प रिकव्हरी देऊ शकतं. आणि त्या केसमध्ये आपल्याला इथे डब्ल्यू पॅटर्न मध्ये ब्रेकआउट आलेला बघायला मिळेल. वर जाणार असेल तर इथे सुद्धा आपल्याला काय आहे, 60% शक्यता खाली जाण्याची आहे. बँक निफ्टीमध्ये थोडीशी जास्त शक्यता खाली जाण्याची आहे. कदाचित गॅप डाऊन ओपन होईल आणि मग वर येईल, पण निफ्टीमध्ये थोडीशी शक्यता आपल्याला थोडंसं खाली जरी गेलं तरी वर येण्याची शक्यता निफ्टीमध्ये जास्त वाटते. तर इथे सर्व लेवल्स तुम्हाला दिलेले आहेत. आपण आता पुढे जाऊया आणि शेवटचा इंडेक्स ओपन करूया. शेवटचा इंडेक्स आहे सेन्सेक्स. सेन्सेक्स मध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता सेम निफ्टी सारखं झालं, गॅप अप ओपन झालं, खाली आलं, आदल्या दिवशीच्या क्लोजिंगच्या एरियामध्ये सपोर्ट घेतला गेला. हा आदल्या दिवशीचा क्लोजिंगचा एरिया होता, सपोर्ट घेतला गेला, वर गेलं, वर जायचा प्रयत्न झाला, परत एक सेलिंग आलं आणि हे सेलिंग खाली आलं, वर गेलं, खाली वर, असं करत करत शेवटी आपल्याला एक खूप मोठं सेलिंग बघायला मिळालं. आता उद्या काय होऊ शकतं, तर उद्या आपल्यासाठी दोन लेवल महत्वाचे आहेत. वरच्या बाजूला 81,827 ची लेवल आहे. 81,827 ची लेवल ही महत्वाची आहे आणि खालच्या बाजूला 81,523 ची लेवल आहे. 81,523, 81,827. वर जर जायला लागलं तर आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की हा एरिया रेझिस्टन्स म्हणून काम करणार आहे. हा एरिया आपल्याला कोणता आहे तर 81,827 खालच्या बाजूला आणि 81,915 वरच्या बाजूला. ह्याच्या वर टिकायला लागलं तर मात्र आपल्याला एक बाउन्स येऊ शकतो आणि किंमत थोडीशी खाली, थोडी वर, थोडी खाली असं करत करत वरच्या दिशेनं जाऊ शकते. मात्र जर काही कारणानं आपल्याला ह्या लेवलपर्यंत आलं आणि ही लेवल जर तुटली तर मात्र सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं आणि सेन्सेक्समध्ये 81,000च्या दिशेनं मग सेन्सेक्सची वाटचाल होऊ शकते. तर त्यामुळे आपल्याला थोडंसं सावध राहावं लागेल. पण मला इथे जर विचारलं तर इथे मला निफ्टीसारखंच 60% शक्यता वर जाण्याची वाटतेय, म्हणजे थोडंसं खाली जाईल पण हा लो ब्रेक न करता इथून आपल्याला वर जाईल असं वाटतंय आणि 40% शक्यता आहे की हा लो ब्रेक करून आपल्याला खाली कंटिन्यू होऊ शकेल. तर हे झालं तीनही इंडेक्सचं केलेलं विश्लेषण. आपण आता या व्हिडिओच्या शेवटच्या भागाकडे आलोय आणि आपल्याला शेवटी जे नवीन सदस्य आहेत त्यांच्यासाठी काही महत्त्वाच्या सूचना द्यायच्या आहेत. सगळ्यात महत्त्वाची सूचना अशी आहे की जर तुम्ही शेअर मार्केट मराठीच्या प्लॅटफॉर्मवर नवीन असाल आणि तुम्हाला शेअर मार्केट Marathi परिवारात सामील व्हायचं असेल तर तुम्हाला दोन गोष्टी करणं आवश्यक आहे. तुम्हाला आपलं जे शेअर मार्केट मराठीचं ॲप आहे ते तुम्हाला डाउनलोड करून इन्स्टॉल करणं आवश्यक आहे. तुमच्याकडे जर अँड्रॉइड फोन असेल तर अँड्रॉइड व्हर्जन डाउनलोड करा, तुमच्याकडे ॲपलचा फोन असेल तर iOS version download करून इन्स्टॉल करा. तुम्ही ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करणं आवश्यक आहे. त्याचबरोबर तुम्ही शेअर मार्केट मराठीचा व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम ह्या दोनपैकी कुठला तरी एक ग्रुप जॉईन करणं आवश्यक आहे. याचं कारण असं आहे की ॲपमध्ये आपल्या सर्व सर्व्हिसेस मिळणार आहेत आणि ग्रुपमध्ये आपल्याला दररोज अपडेट्स मिळत असतात, तर त्यामुळे ह्या दोन्ही गोष्टी करणं आवश्यक आहे. आता शेअर मार्केट Marathi या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण कशा पद्धतीनं दिलं जातं, तर शेअर मार्केटचं शिक्षण 3 लेवलच्या माध्यमातून दिलं जातं. पहिली लेवल आहे FreeCourse, दुसरी लेवल आहे प्रीमियम ग्रुप आणि तिसरी लेवल आहे पेड कोर्स. फ्री कोर्समध्ये तुम्हाला कुठलंही कमिटमेंट नसतं. तुम्ही सबस्क्राईब करा चॅनल, सबस्क्राईब करू नका, लाईक करा, करू नका, तुम्हाला काय आहे फ्री कोर्सेसचा ॲक्सेस आहे. फ्री कोर्सेसमध्ये काय आहे, आत्ता जो व्हिडिओ बघताय हा फ्री कोर्सचा पार्ट आहे. त्याच्याबरोबर आता सोमवारपासून जी आपली लाईव्ह सेशन चालू होणार आहेत, आठवड्यातून 3 दिवस सर्वांसाठी लाईव्ह सेशन असतात, तो सुद्धा फ्री कोर्सचाच पार्ट आहे. त्याच्याबरोबर फ्री कोर्समध्ये 3 कोर्सेस आपण उपलब्ध करून दिलेले आहेत. त्यापैकी पहिला जो आहे ShareMarket starter course. तुम्ही जर नवीन असाल आणि तुम्हाला शेअर मार्केटमध्ये सुरुवात करायची असेल तर ShareMarket starter course हा अतिशय उत्तम कोर्स आहे. त्यानंतर दुसरा कोर्स आहे टेक्निकल अनालिसिस कोर्स. अतिशय उत्तम असं जवळजवळ 15 ते 20 आपण जे इंडिकेटर वापरतो त्या इंडिकेटरची अत्यंत सखोल अशी माहिती तुम्हाला त्या कोर्समध्ये दिलेली आहे. तो कोर्स सुद्धा तुम्हाला टेक्निकल अनालिसिस कोर्स हा फ्री ऑफ कॉस्ट उपलब्ध होईल. त्यानंतर तिसरा जो कोर्स आहे ह्या दोन कोर्स नंतर तो आहे मला ट्रेडर व्हायचं आहे, बरोबर. तर तुम्हाला जर ट्रेडर व्हायचं असेल तर तुम्ही हे तीनही कोर्स स्टेप बाय स्टेप करणं आवश्यक आहे आणि हे फ्री कोर्सेस आहेत, हे आपल्याला ॲपमध्ये सुद्धा उपलब्ध आहेत. ओके, तुम्हाला जर अधिक माहिती पाहिजे असेल फ्री कोर्सची तर FreeCourse हे दोनच शब्द टाईप करा आणि हा व्हॉट्सअप मेसेज ह्या नंबरला पाठवून द्या, तुम्हाला फ्री कोर्सेसची अधिकची माहिती दिली जाईल. तुम्हाला प्रीमियम ग्रुप विषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर हे दोनच शब्द टाईप करा, प्रीमियम ग्रुप, आणि हा व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवून द्या, तुम्हाला प्रीमियम ग्रुपची अधिक माहिती दिली जाईल. आता तुम्हाला पेड कोर्ससाठी ॲडमिशन घ्यायची असेल तर ती ॲपमधनंच घेता येऊ शकते. तुम्हाला पेड कोर्स विषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर पेड कोर्स असा एक व्हॉट्सअप मेसेज तयार करून या नंबरला पाठवून द्या, तुम्हाला पेड कोर्सेसची अधिकची माहिती सांगितली जाईल. आता आपण लवकरच म्हणजे पुढच्या आठवड्यामध्ये ॲस्ट्रॉलॉजी, ॲस्ट्रॉनॉमी, टेक्निकल अनालिसिस आणि मॅथमॅटिक्स या चार शास्त्रांवर आधारित एक कोर्स चालू करतोय आणि लवकरच त्याची माहिती पुढच्या आठवड्यात ग्रुपमध्ये देण्यात येणार आहे. तर ह्या कोर्सबद्दल खूप जण चौकशी करतायत, तर आता पुढच्या आठवड्यात हा कोर्स लॉन्च होईल आणि त्याची ॲडमिशन प्रोसेस स्टार्ट होईल. तर हे झालं आपल्या सर्वांसाठीची माहिती. आजचा हा व्हिडिओ आपण आता इथेच थांबवणार आहोत, मात्र त्यापूर्वी तो कसा वाटला, जर आवडला असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करा. कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी तुम्हाला उपलब्ध करून देत असतो. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.